नेर शहरात गणपती उत्सव, दुर्गा उत्सव व मोहरम विधानसभेच्या निवडणुका शांततेत पार पडल्यामुळे नेर येथील पोलीस स्टेशनच्या खुल्या प्रांगणात नेर पोलीस स्टेशनचे ठाणेदार राहुल आठवले यांनी शांतता समितीच्या सदस्यांना, मान्यवरांना व पत्रकारांना गेट टुगेदर म्हणून स्नेहभोजनात आमंत्रित केले. यावेळी नेर शहरातील मान्यवर मंडळी सोबतच शांतता समितीच्या सदस्यांनी व पत्रकारांनी या स्नेहभोजनाचा आनंद घेतला. यावेळी विधानसभेच्या निवडणुकीत एकमेकांकडे न बघणारे महायुतीचे व महाविकास आघाडीचे कार्यकर्ते एकमेकांना शुभेच्छा देऊन हस्तांदोलन करत असताना दिसून आले. मुलीच्या लग्नाप्रमाणेच नेर पोलीस स्टेशनचे ठाणेदार राहुल आठवले हे प्रत्येक मान्यवरांना भोजन कक्षाकडे घेऊन जात असताना दिसून आले. राहुल आठवले यांचा पंचवीस नोव्हेंबरला वाढदिवस असल्याने अनेक पक्षांचे कार्यकर्ते, शांतता समितीचे सदस्य व पत्रकार यांनी राहुल आठवले यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत. Navnath Daroi, the sting operation news, Nerparsopant.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.